एखादा गुन्हा घडल्यानंतर त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दिली जाते. प्रत्यक्षात प्रत्येक फिर्याद ही फिर्याद नसते. फिर्याद ज्याला FIR असे सुद्धा म्हटले जाते. दखलपात्र गुन्हा असेल तर त्याची फिर्याद नोंदवून घेतली जाते. अदखलपात्र गुन्हा असेल तर त्याची नोंद अदखलपात्र गुन्ह्याच्या रजिस्टरमध्ये केली जाते व त्या तक्रारदाराला माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करण्याबाबत कळवले जाते. परंतु जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो, त्या दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला देण्यासाठी फिर्यादी येतो, त्यावेळी कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात याबाबत नवीन फौजदारी कायद्यामध्ये फिर्यादीबद्दलच्या महत्त्वपूर्ण तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहेत. जुना फौजदारी प्रक्रिया संहिता रद्द होऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा नवीन कायदा भारतामध्ये लागू झालेला आहे. हा प्रोसिजरल लॉ आहे, म्हणजेच विविध कायद्याच्या विविध कलमाप्रमाणे ज्या ज्या शिक्षा देण्यात येतात किंवा कामकाज चालवले जाते ते कसे चालवावे याबाबतच्या तरतुदी या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्यामध्ये आहेत. त्यामधील महत्त्वाचे बदल हे फिर्याद दाखल करण्याच्या बाबतीत झालेले आहेत. या नवीन कायद्याप्रमाणे दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद ही कंपल्सरी रजिस्टर करून घेतली पाहिजे अशी तरतूद करण्यात आलेली आहे. दखलपात्र गुन्हे म्हणजे जे गंभीर गुन्हे असतात त्यांना दखलपात्र गुन्हे असे म्हटले जाते. जेव्हा पोलीस एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची खबर पोलिसांना मिळते किंवा फिर्यादी फिर्याद देण्यासाठी येतो तेव्हा पोलिसांनी कंपल्सरी तो दखलपात्र गुन्हा नोंदवून घेतला पाहिजे अशी तरतूद या कायद्यामध्ये आहे. पोलीस दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद दाखल करून घेण्यास नकार देऊ शकत नाहीत असेही या कायद्यामध्ये म्हटलेले आहे. या नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्याप्रमाणे फिर्याद कोणकोणत्या प्रकारे दाखल करता येते याबाबत ही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. या तरतुदीप्रमाणे फिर्याद ही लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात देता येते. तोंडी स्वरूपात दिलेली फिर्याद पोलीस लिहून घेतात. तसेच यामधील नवीन तरतूद म्हणजे डिजिटल फिर्यादसुद्धा देता येते, म्हणजेच ऑनलाईन फिर्याद देता येते. पूर्वी झिरो FIR असे म्हटले जात असे. झिरो FIR याचा अर्थ असा होतो की जर गुन्हा हा एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असेल व फिर्यादीने फिर्याद ही दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिलेली असेल तर ज्या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी हे फिर्याद झिरो नंबरने दाखल करून घेऊन संबंधित अधिकार क्षेत्र असलेल्या पोलीस स्टेशनला पुढील तपासासाठी पाठवून देत असत. त्याला झिरो FIR असे म्हटले जात असे. तीच तरतूद कायम ठेवण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तीने फिर्याद दाखल केलेली आहे त्या व्यक्तीस फिर्यादीची प्रत पोलिसांनी मोफत द्यावी असेही या कायद्यामध्ये म्हटलेले आहे. म्हणजेच जर का एखाद्या ठिकाणी गुन्हा घडलेला असेल व त्या फिर्यादीला त्या भागामध्ये जाण्यासाठी स्वतःच्या जीवितास धोका वाटत असेल किंवा दबाव येईल असे वाटत असेल तर फिर्यादी हा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा स्वतःची फिर्याद दाखल करू शकतो.
हे फिर्यादीला संरक्षण मिळालेले आहे आणि ऑनलाईन दाखल केलेल्या फिर्यादीलासुद्धा प्रत्यक्ष जाऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या फिर्यादी एवढेच महत्त्व आहे. त्या ऑनलाईन फिर्यादीवरून सुद्धा पोलिसांनी त्या गुन्ह्याचा तपास करणे हे कायद्याने बंधनकारक करण्यात आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.